साध संगतजी, प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आजचा विषय आहे सहनशीलता. खरं तर भक्तीमध्ये सर्वात महत्वाची भूमिका निभावणारा गुण म्हणजे सहनशीलता. सहनशीलता असेल तर तुम्ही लगेच म्हणणार, ना खुशी अच्छी है ना मलाल अच्छा है, यार जिसमें रख दे वो हाल अच्छा है, हमारी ना जुस्तजू है ना आरजू है, हम राजी है उसमें जिसमें तेरी रजा है. सहनशीलता असेल तर तुमचा भाव जो आहे तो असा असणार, सजदे भी कर दूं, शिकवे भी कर दूं, ये भक्ति का दस्तूर नहीं, भक्ति नाम है समर्पण का, भक्ति में शर्ते मंजूर नहीं. आणि म्हणून भक्तीमध्ये सगळ्यात मोठी भूमिका कुणाची असेल तर तुमच्यामध्ये असणाऱ्या सहनशीलता या दिव्य गुणाची असते. म्हणून नेहमी सहनशीलतेला संगती घेऊनच चाललं पाहिजे. जीवन जगत असताना सहनशीलता ही तुमच्याकडे असलीच पाहिजे आणि ती जगण्यात दिसली पाहिजे. फक्त त्याचं महत्त्व कळून उपयोग नाही आहे. खरं तर महत्त्व देऊन त्याला जगता आलं पाहिजे आपल्याला. एक सदग्रस्त अतिशय मोठी कादंबरी वाचत होते, ध्यान देऊन वाचत होते, लक्ष देऊन वाचत होते, पूर्ण दामो दिमाग त्याच्यामध्ये लागला होता आणि ध्यान देऊन ती कादंबरी वाचत होते. सहज त्यांच्या घरी जाणं झालं, कादंबरी वाचत बसले होते. तेवढ्यात त्यांच्या धर्मपत्नीने त्यांना आवाज दिला की अहो, जेवायला घेतलंय, या ना. तेव्हा ते म्हटले, 10 मिनटं थांब, माझं लक्ष पूर्ण कादंबरीमध्ये लागलंय, एवढं सुंदर पुस्तक आहे, वाचन चाललंय, 10 मिनटं थांब. 10 मिनिटानंतर पुन्हा पत्नीने आवाज दिला, अहो आता जेवून घ्या, नंतर वाचत बसा. तेव्हा ते म्हटले की जरा थांब, जरा टॉपिक राहिलाय वाचायचा, 10 मिनटं थांब. पुन्हा 10 मिनटं पत्नी थांबली आणि पत्नी थांबल्यानंतर पुन्हा 10 मिनटं निघून गेली. त्याच्यानंतर पुन्हा पत्नीने आवाज दिला, अहो तुम्हाला ऐकायला येत नाही का? मुलं तुमच्यासाठी जेवायला रखडलेली आहेत, तुम्ही या, जेवाय बसा आणि मग नंतर वाचा. अतिशय त्या व्यक्तीला राग आला, कादंबरी बंद केली आणि तीच कादंबरी पत्नीच्या डोक्यात फेकून मारली. डोक्यातून रक्त यायला लागलं, कादंबरी खाली पडली. माझं पटकन लक्ष त्या कादंबरीवरती गेलं, तर कादंबरीवरती त्या कादंबरीचं नाव शीर्षक लिहिलेला होता, सहनशीलता. आता मला सांगा, एवढी लक्ष देऊन कादंबरी ध्यान देऊन वाचली, आवडीनं वाचली, पण तीच सहनशीलता त्या माणसामध्ये उतरली नाही.
म्हणून शाहीर म्हणतो, शब्द बिचारा क्या करे, अर्थ ना समझे कोई, अर्थ बिचारा क्या करे, धारण करे ना कोई. म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, आज जगामध्ये संत निरंकारी मिशन तोच आवाज देतय की बाबा रे, तुम्ही आपल्या दिव्य गुणांना सजवा, तुम्ही त्या भक्तीला जगायला शिका. भक्ती बोलण्यापेक्षा, वाचण्यापेक्षा, सांगण्यापेक्षा जगण्याचं खरं तर कार्य आहे आणि ती भक्ती जगली पाहिजे. आज निरंकारी मिशन भक्तीला जगायला शिकवतं. प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी, एवं रामकृष्ण हरी.